आज जागतिक कुस्ती दिवस. जागतिक कुस्ती दिनानिमित्त कुस्तीविषयक महत्त्वाची माहिती. 23 मे हा जागतिक कुस्ती दिवस म्हणून साजरा केला जातो. जगातील 195 देशांपैकी 147 देशात कुस्ती खेळली जाते. हे ऐकून नवल वाटायला नको. वास्तविक 195 पैकी 195 देशात कुस्ती खेळायला हवी होती. मात्र भौगोलिक संरचनेत सततच्या होणाऱ्या बदलांमुळे त्या त्या प्रदेशातील मानवाने आपापल्या चालीरीती बदलून घेतल्या. कदाचित ही प्रमुख गोष्ट असेल ज्यामुळे उर्वरित 48 देशात कुस्ती खेळली जात नाही, पण इतर देशांनी ती जीवापाड जपली. कुस्ती हा खेळ त्या त्या देशातील वातावरणावर अवलंबून आहे. जसे की तुर्की मध्ये कुस्ती गवतावर खेळतात, तर इजिप्तमध्ये वाळूमध्ये, अंटार्क्टिक देशात बर्फात कुस्ती खेळतात. भारतात तांबड्या मातीत कुस्ती खेळली जाते. थोडक्यात ज्या ज्या देशात ज्या ज्या गोष्टीची सहजता आहे तिथे ते माध्यम कुस्तीसाठी वापरले जाते. अनेक देशांनी कुस्तीमध्ये आपापल्या सोयीप्रमाणे अनेक बदल केलेले दिसून येतात. जसे की जपानी लोकांनी सुमो आणि ज्युडो कुस्तीमध्ये परावर्तन केले, तर अमेरिकन लोकांनी WWE सारख्या मनोरंजनात्मक कुस्तीत परिवर्तन केले. पण ऑलिम्पिक किंवा तत्समानाच्या खेळात कुस्तीला समानता यावी यासाठी जागतिक कुस्ती संघटना युनायटेड वर्ल्ड रेसलिंग या संस्थेने फ्रीस्टाईल व ग्रीको रोमन हे कुस्ती प्रकार जागतिक बनवले व याचे माध्यम मॅट ठेवली. हा खेळ मॅटवर खेळला जावा. उभय मल्लाचा पोशाख, गुणदान पद्धत, पंचाची निवड, वजन गट, मेडल देण्याची पद्धत यासह जे जे आवश्यक घटक आहेत ते सर्वांना समान बनवले. जगातील सर्व देशांनी याला मान्यता देऊन सध्या जागतिक पातळीवर जी कुस्ती खेळतात ती फ्री स्टाईल व ग्रीको रोमन होय. फ्री स्टाईल प्रकारात शरीराच्या सर्व हालचालींनी मान्यता असेल, तर ग्रीको रोमन कुस्तीमध्ये कमरेच्या खालील भाग वापरू शकत नसतात. सदर कुस्ती प्रकार आत्मसात करण्यासाठी याचा व्यायामशास्त्र, आहारशास्त्र सर्वच भिन्न होय. त्या त्या देशातील कुस्तीसाठी कुस्ती म्हटले महाकाय शरीर व ताकद याची आवश्यकता असते. मात्र इथे तसे नाही. इथे वजनी गटानुसार कुस्ती खेळू शकतात. त्याचबरोबर पारंपरिक कुस्तीत महिलांना कुस्ती खेळणे पूर्णतः वर्ज्य होते. मात्र या प्रकरणात महिलांसाठी वुमन्स रेसलिंग हा नवा प्रकार जन्माला घातला गेला, ज्यामुळे आता मुली सुद्धा कुस्तीमध्ये करिअर घडवू शकतात. हे झाले जागतिक कुस्तीचे. पण भारतासारख्या खंडप्राय देश, ज्याला हजारो वर्षांची संस्कृती परंपरा आहे, तिथे कुस्तीचा नेमका काय इतिहास? हिंदूचे प्राचीन धर्मग्रंथ किमान 5000 वर्षापूर्वी लिहिले गेले आहे.
असे अनेक अभ्यासकांचे मत आहे. रामायण, महाभारतात यासारख्या प्राचीन ग्रंथात कुस्तीचे वर्णन आहे. याचा अर्थ कुस्ती 5 वर्षापूर्वी भारतात वैभवाला पोहोचली होती. श्रीकृष्ण कंस, श्रीकृष्ण जरासंध, भीम बकासूर, बाली सुग्रीव, भीम दुर्योधन ही मल्लयुद्ध प्रसिद्ध आहेत. भारतात कुस्तीचे 4 प्रमुख उपप्रकार पडले होते, ते असे: हनुमंती कुस्ती, जांबुवंती कुस्ती, जरासंधी कुस्ती, भीमसेनी कुस्ती. वरील नावे ही महाभारतात कालखंडातील योद्ध्यांची नावे होय. विचार करा, या योद्ध्यांनी कुस्ती प्रकाराचे संशोधन केले व जनसामान्यात प्रचार देखील केला. म्हणजे ही मंडळी किती विद्वतेने बहरलेली असावी, याहीपेक्षा कुस्तीवर संशोधन करणारा तो कालखंड किती भरभराटीस आलेला असावा याचेही नवल वाटते. या कुस्ती प्रकारात एका प्रकारात प्रतिस्पर्धी मल्लास ठार केले जायचे, तर दुसरे त्याचे अवयव तोडले जायचे. काही प्रकारात प्रतिस्पर्धी मल्लास स्वतःच्या तोंडाने पराभूतता मान्य केली जायची, तर जी हनुमंती कुस्ती आहे त्यात प्रतिस्पर्ध्याची जमिनीला पाठ लावली जायची. काळाच्या ओघात जीवघेणी कुस्ती संपली, तर भारतात मातीत जी सध्या कुस्ती खेळली जाते ती हनुमंती कुस्ती होय, ज्याचा जनक प्रत्यक्ष महाबली हनुमान असे म्हटले जाते. कुस्ती हा युद्ध प्रकार होता, त्याला खेळाचे रूप दिले हनुमानाने. त्यामुळे काळाच्या अनंत प्रवासात आपण सर्व काही हरवून बसलो. फक्त कुस्ती तेवढी टिकली व प्रत्येक कालखंडात ती बहरली गेली. भारतात पूर्वी झाडाखाली माती टाकून कुस्ती खेळायचे. आजही उत्तरेत काही ठिकाणी हीच प्रथा आहे. मात्र महाराष्ट्रात कुस्ती ही बंदिस्त तालमीत खेळली जाते. याचे कारण म्हणजे पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज. 16व्या शतकाच्या प्रारंभात 350 वर्षाची गुलामगिरीने होरपळलेल्या महाराष्ट्रात शिवरायांचा जन्म झाला. माता भगिनींच्या आर्त किंकाळ्या सह्याद्रीची हजारो वर्षाची तपश्चर्या भंग करत होत्या. साधू संतांची पुण्याई आणि आई भवानीच्या आशीर्वादाने एक महान युग पुरुष महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आले, ज्यांनी आपल्या अलौकिक पराक्रमाने, दुर्दम इच्छाशक्तीने आणि दगडालाही वाटावे आपण मऊ आहोत च्या कठोर शारीरिक दगदगीने अवघा महाराष्ट्र स्वतंत्र केला. पाचशे पातशाह्या चारी मुंड्या चित केल्या आणि रायगडावर स्वातंत्र्याचे सुवर्ण सिंहासन निर्माण केले. शिवछत्रपतींच्या कालखंडात ही उघड्यावर असणारे आखाडे चार भिंतीच्या आत बंदिस्त झाले, कारण आत काय सराव सुरू आहे हे इतरांना समजू नये. कुस्तीबरोबर लाठीकाठी, भाला, दांडपट्टा, ढाल तलवार याचेही प्रशिक्षण मल्लास सक्तीचे होते. अशा शस्त्रसज्ज मल्लास धारकरी ही संज्ञा पडली. अशा 10 धारकऱ्यांच्या वर अधिकारी असेल तो नाईक. अशा 10 नाईकांच्या वर एक सुभेदार व अशा 10 सुभेदारांच्या वर एक सरनौबत ही सैन्याची विभागणी केली. 2 वर्षे नाईक म्हणून काम करणारे हेर खात्यात घेतले जाई. शिवरायांच्या काळात सर्वात जास्त पैसा हा हेर खात्यावर खर्च केला जाई.
सपोज पैलवान यासह शस्त्रशास्त्राने पारंगत व मातृभूमीसाठी हसत हसत मरायची धमक असणारे निवडक वेडे लोक वेचून वेचून हेर खात्यात घेतले जाईल. शिवरायांचा पिपळा डोळा महेशजी नाईक हे हेर खात्याचे सर्वेसर्वा असायचे. खूप काही बोलता लिहिता येईल, पण आजचा विषय तो नाही. मूळ विषयाकडे वळूया. उघड्या पटांगणावरील आखाडे महाराष्ट्रात बंदिस्त झाले व तालीम या नावाने शिवाजी महाराजांच्या कालखंडात ओळखू लागले. पुढे तालीम हीच पैलवानांची ओळख झाली. पैलवान होणे म्हणजे माझ्या मते नशिबाचा भाग होय. नशीब असेल तर लांग लंगोट आयुष्यात येतो. देशाच्या पंतप्रधानासुद्धा दुर्लभ असावा असा आहार मल्लांच्या नशिबी असतो. दूध, तूप, केळी, बदाम, थंडाई यांसारखे जीवनसत्वांनी भरपूर असलेले खाद्य पैलवानास रोज खातात. दुपारची विश्रांती ही कोट्यधीश लोकांच्या नशिबी नसते. वेळेत उठणे, वेळेत झोपणे, रक्ताचा घाम करणे, गुरूंचा आदर करणे, स्वतःचे कपडे स्वतः धुणे, स्वतःचे जेवण स्वतः बनवणे, अंथरून पांघरून स्वतः कशाने स्वतः झाडून काढणे, या स्वावलंबनाच्या गोष्टी ज्या आपल्या मुलांना जाणीवपूर्वक शिकाव्या लागतात व शिकून सुद्धा आत्मसात करता येतील असे नाही, त्या गोष्टी पैलवान स्वयंपूर्तीने करतात. 12-12 वर्षे पैलवान दिवाळीला घरी जात नाहीत का TV cinema पाहतात. डिस्कोमध्ये सध्या फेमस कोणते गाणे आहे हे त्यांना माहीत नाही. त्यांच्या कानात एकच गाणे घुमत असते, सारे जहा से अच्छा हिंदोस्तां हमारा. स्टायलिश कपडे जरी शरीरावर नसले तरी खांद्यावर तिरंगी ध्वज असावा हे स्वप्न मात्र प्रत्येकाच्या उराशी असते. जागतिक कुस्ती दिनानिमित्त कुस्तीवर लिहावे तरी किती? वास्तविक एका दिवसात कुस्तीसारख्या खेळावर लिहून बोलून होणार नाही. यासाठी आपण कुस्ती मल्लविद्या माध्यमातून दररोज 24 तास वर्षातील 365 दिवस प्रत्येक क्षण निमित्त कुस्तीच जगतो, कुस्तीच लिहितो. आपल्या प्रत्येक श्वास उच्छ्वास कुस्ती असावी ही जगावेगळी वेडी समजूत आमच्या मनात आहे. उणीपुरी 10 वर्षे हे वेड घेऊन जगतोय. काय कमावले काय गमावले याचेही कोष्टक मनात तयार होत, पण एक आंतरिक समाधान मिळते ज्यावेळी महाराष्ट्राचा एखादा मल्ल प्रसिद्धीच्या सर्वोच्च पातळीवर जातो. महाराष्ट्राची वैभवशाली परंपरा पुन्हा महाराष्ट्रात अवतीर्ण व्हावी, भले ती पाहायला असो किंवा नसो. हे सर्व करत असताना आपली भूमिका काय असावी? तुम्ही पैलवान होऊ शकला नाही, हरकत नाही. तुम्ही पैलवानाचे बाप व्हा. आपल्या मुलाला, आपल्या मुलीला पैलवान करा. पैलवानाचा भाऊ व्हा, चुलता व्हा, मामा व्हा, पण काही करून कुस्तीशी निगडीत राहा. तरच येणारा काळ सशक्त, सदृढ व स्वाभिमानी मराठी देश निर्माण करेल यात शंका नाही. हे सर्व पैलवान गणेश मानगुडे यांनी कुस्ती मल्लविद्या ह्या फेसबुक पेजवर लिहिलं आहे. ते आपण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहोत. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला एक कमेंट करून कळवा. लवकरच भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत इथंच थांबूया. धन्यवाद.